फळसकडा जो प्रकल्प आसा पार्सेकर फोर्स आणि या संदर्भात हांगा मोठो उग्र वास येता अशें लोकांचे म्हणणं आसा त्या वासाक तुमकां तुमक इफेक्ट पडला म्हटल्यार आतां पण म्हाका स सात महिने झाले बरोच ना तकलेन किती जाता डायजेशन सिस्टम असं फुल हल्लेलो असा घरा येयलो डॉक्टर करून घरा येयलो परतो वास येता परतो इफेक्ट जाता जड जाता सामकें आणि न्हिदूय पडणार रातभर कितेंय कामरून जाल्यार कितेंय कर फक्त वासूच येता काय नी पडणार काय ना दिस राहत फक्त घराचं डिस्टन्स समक पन्नास मिटर सुद्धा ना समक असा घर समक त्रास झाला हेल्थान तर समके सात महिने आले माझी मम्मी एकटीच कामाक वसपू कोण ना आणि फुडे आता कसे जातले काम इंटरव्ह्यू मागीर दुसऱ्या दिसा बरं ना आता वचपा येना आता पण पायसचे प्रॉब्लेम झाले ते टॉयलेटीक वसून हे जाऊन डायजेशिव्ह सिस्टम हालवण तू कशे हा इलेवल्था शिकता हजे घर पण असा हा आज हाय सेकंड्रीन गेल् सकाळी पैता इतको वास आशिल् की पोटान वांगाच झालं माझ्या फर्स्ट लॅक्चर जाता म्हटलं उलट योप स्टार्ट झालं मागे डॉक्टराकडे गेलो थंच टिचरी मागी थंक दिला दिल्या मला मागी दोन करून फूल डे माझा आज फूल डे थंच गेला माझे म्हटलं हा फक्त गेल् बेस्टी नावाक डॉक्टरांनी सांगलं किती कसं बीफेक्ट म्हणून नु कसो वास किदे लगन दल देबी सांगला हा चांगले मागिर मका असे असे प्रॉब्लेम जात रहांगा अब वास खतरी असे जात आले मज आता मका जोंग ज जाय जो ना सारखे जो हो पा गेला त्याला उल्टी आयला वसन जाता तुझे नाव इदे राहुल पिंगे तुझे नाव इदे आणि आज 3 वर्ष झाली फाटल्यान फुल्यान बहोत असा सांगत असा बऱ्यापणान त्याका सांगले तुझे एक किदे असा ते चिकनाचे दवर ही घाण करू नका परत सांगले आम्ही ऐकना आम्ही परूच्या वर्षांपेक्षणात गेली आमक हे ना ते ना दाखव लागलो असं सगळे गरमचे लोक येले काय काय ना सगळे बरे असं लागले आमका त्यांच्या काय ना सर्च केले गेले आता आता तेका सांगून सांगून थकली सदांच वाज य पोलिसाक सांगले आम्ही कोणाक सांगले तो आयकोप तयार ना कशी आम्ही राहतली भरगी दनपारच्या भरग्या जेवण घेतले घरां वाज येतात घाणे येतात सामकी उलटी काटा भूगी कशी भूगी किती खातली आमचे लाईफ आता कमी झाले भूग्यांचे लाईफ आमचे कसे जगतले हा आमका जगपाक कसे जातले आमका हो नका तो नका, नका ही आमच्या गावातली ही घाण आमका बंद करप म्हणजे करप आम्ही खे कर वरता थे वचपचे ओके तुझं सेकिट असा हे गावच्या माझं हा गावा बरोबर रावतो किती हा चार दिस चार दिस घेतल्या

पंचायतीचो माझी सरपंच असा आता पंच असा त्यांना हेजेर जे त्यांची प्रसंग जो आयला की जेवणा बस वास येतात जाऊ आणि किती आज एकटं ऐकलं की भुरग्याक उलटी येत स्कुलान स्कुलात आणि त्या डॉक्टरांनी सांग की हा परिणाम तेजेर मत किती म्हाजें मत म्हटलं कसे आज आज ह रुपेशा रुपेशानं सांगला जे पद्धती म्हणजे दोन वर्स हो इश्यूज कंटिन्युअसली चालू असा आणि आज जेन्ना इशू चालू असताना जे प्रोसिजरा प्रमाणे आयज सेक्रेटरी आणि पंचायत बॉडीन तिथं आयज सेडिस्पेक्शन नोटीस काढलेली आणि नोटीस काढता पंच मेंबर मागीर वार्ड मेंबर प्लस आ, सरपंच सेक्रेटरी आणि हंग गावचे एक दोन भरगे ग्रामस्थ जे त्यांना ऑलरेडी नोटीस बी धाडलेली तिथं घेऊन आय सेटिसफेक्शन कर ठरलेले पण झाले की जे सॅटिसफेक्शना वेळात जे तो प्रॉपर्टी ओनर असा जो पार्सेक जो ओनर असा ते गेट सील केली आणि इवन पोलिसू असले गेट सील केली आणि तिथे भीत रेसपॉन वचपासून दिवना आणि सॅटिसफेक्शन करू देऊना त्यांना सॅटिसफेक्शन जाऊ न परत एकदा गावच्या लोकांमधी राग निर्माण झाला आणि रस्ता रस्तारोख आंदोलन केले त्यांना मागीर तेका ला रुपेश येलो आम्ही येलो आणि तिथं सांगा प्रयत्न केला प्लस व्हिडिओ डीओकडे डिस्कशन करून सेक्रेटरी ज्यांच्या बद्दल तुम्ही ॲक्शन घेतला ते डिस्कशन करून आज तिथं समजल्या की आयोजित फाल्याचे दीस पर्यंत दिया फे आम्ही सगळ्यां परत घेऊन त्याची सील करून प्रोसिजर करतले म्हणून आणि जे हेल्थ इश्यूज जो वास हेल्थ इश्यूज इशूज लोकांक भरपूर त्रास जाता रातो जो वास न्हीद पडना इवन जे आज त्यांच्या इतले फॅक्टरीचे लेबर असा ते बिंदास दीस रात तो इशू असा सगलो इश्यूज जो जाल्यार ही प्रॉपर्टी सील प्रोसिजर पंचायत करतली ओके आणि जो मुखार तेंच्यानी त्यांनी सांगलेले पळय की हांगा सतत मागणी केली की हांगा एक हेल्थ शिबीर आरोग्य शिबीर जावचें जेणेकरून प्रत्येक भुरग्यांची प्रत्येक व्यक्तींची हंगा तपासणी त्यांना तुम्ही पंचायत किती पण एवडी ना ऑलरेडी जो फाटलो सरपंच असले आणि आता सर ज्यांच्यानी डेप्युटी सरपंचांनी ऑलरेडी हेल्थाक लॅटर केला की आमक हेल्थ शिबीर जाय आणि हेल्थ शिबीर असून जो वासापासून डिसीज जाता किती इशूज आहात थंडी जाता जाता हेज्या लागून एक हेल्थ कॅम्प दोरपासून ठरला पंचायतीने हेल्थ स सपोर्टात कॅन द अकबर अंदाजला म्हणजे डेट अजून फिक्स जावा ना कारण तिंचे ऑलरेडी काही काही डिसीजन ऑलरेडी काही काही तिंचे या मी यासा डेट्स असतात कारण तेव्हा तेम डेटी आपण सांगले आहे या सोडायला जातला हां या सोडायला आणि ऑलरेडी ते हेल्थ वेनेताली ती काही कारणाला ती परत चालू करपाचा प्रयत्न चालू असा okay. आयजीली ऑलरेडी स्टार्ट झाली खूपर रुपेश भाऊ तो एक जेड बी जाऊन असा आणि आज फर्स्ट क्वार्टरचे जे प्रसंग आयला त्या खातिर गेली कितलेशी दोन ते सदांच आंदोलन करता पण या गेल्या महिन्याच्या ह्यांच्या उग्र आंदोलन झालं आणि हांगा तेंकां न्याय हांगा झडटा तेन्ना ते मत किती आसा हेजेर आता या सर आमच्या मध्ये आसा आमच्या मंडळाचो अध्यक्ष आणि ह्या भागाचा पंच सरपंच बाब कपिल नाईक तेंची लोकप्रतिनिधी वर्षा झोरे आणि सगळे गावकरी लोक यांच्या म्हाका आयज फोन केला की अशें असे घटना घडला पयलीं पहिली म्हाका सांगलेलें आणि सा। हा सांगलेलं त्यांचे तोडगा काढया आणि ह्यांच्या फोन करत रोकडात आमच्या आमदाराक फोन केला आमच्या गोय राज्याचा सभापती डॉक्टर गणेश भाऊ गावकर आणि आमदाराने मला आश्वासन दिलं की आम्ही जे सगळे लोक असा आमदार जाऊ झेडपी जाऊ सरपंच या पंचायत बॉडी हे सगळे लोक आहात ते ह्या सगळ्या लोकांबरोबर असा आणि आमच्या लोकांना कसल्याच पद्धतीचा त्रास जाता हे आम्ही हंगास सोसून घेऊचे ना आमचे मत म्हणतात आम्ही लोकांबरोबर असा आता हेजेर जे मुखाले जे आंदोलन जातले जावं किती जातले की हांगा बंद करते तेन्ना तुझे सहकार ह्यांना असे फुल आसतलो फुल पाठिंबा आसतलो आणि पंचायतीन सांगला की ताका शोकेस नोटीस काढून इनलिगल कंस्ट्रक्शन म्हणून ती प्रॉपर्टी ती सील सुद्धा करतले म्हणून किदें लिगल प्रोसिजर तो करून ओके okay.